ए बाबू, अरे कुठं चाललायस?
अरे कुठं म्हणजे बाटे साहेबांच्या प्रचाराला.
प्रचाराला?
अरे असा एकच माणूस आहे ज्याला आपल्यासारख्या तरुणाच्या भविष्याची काळजी आहे. तुला सांगतो, बेरोजगारीमुळे भरकटलो होतो, पण बाटे साहेबांनी आर्थिक पाठबळ दिलं, सोबतच रोजगार सुद्धा उपलब्ध करून दिला. बाटे साहेब आमच्यासाठी देव आहेत. संकटाच्या वेळी ते माझ्या पाठीशी ठामपणे उभे होते ना, मग आताही मी त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहणार.
बरोबर आहे तुझं. चल मी पण येतो तुझ्यासोबत. दादा जाऊन येतो हा जरा. चल.
आम्ही सर्व युवक चंद्रकांत दादा बाटे यांच्या पाठीमागे नाही, सोबत उभे आहोत.
आमच्या सोबतीला तुमच्या सोबतीची गरज आहे, तर मग येत आहे ना?
यायलाच पाहिजे.
हे बघ तात्या, यंदाच्या जिल्हा परिषद निवडणुकीत आपल्याला चंद्रकांत बाटे साहेबांना निवडून द्यायचंय.
बोल की आबा. बर होय, पण मी काय म्हणतोय, त्यांनाच काय निवडून द्यायचं?
हा. अरे तात्या, त्यांच्यासारखा लोकप्रिय आणि सामाजिक कार्यकर्ता आपल्या गावात आहे का?
हम्म
म्हणून सांगतो तुम्हाला. अरे आपल्या कामथडी, भोंगावली आणि संगमनेरमध्ये पहिली अँब्युलन्स त्यांनी चालू केली आणि हजारो लोकांचे जीव वाचवलेत बघ.
हम्म खरंय खरंय.
अरे ते एवढ्यावरच नाही थांबलेत, जवळजवळ वीस रक्तदान शिबिरं घेतलीत आणि दोन हजार रक्ताच्या बाटल्या पुरवठा केला.
हम्म हो हा.
अरे तुला सांगतो, त्याच्यातल्या पाचशे बाटल्या तर गोरगरिबांना मोफत वाटल्यात. मला सांग, मग त्यांच्यासारखा असा कार्यकर्ता आपल्या भागात आहे का?
हम्म
म्हणून तुम्हाला सांगतो की आपल्याला चंद्रकांत बाटे साहेबांनाच निवडून द्यायचंय. काय?
आबा, तू म्हणतोय ते खरंय बघ.
हा
काय अगदी बरोबर बोलला.
हा बरोबर आहे की नाही?
हा, आपलं ठरलं.
मग हा, आपलं ठरलं ना?
हा.
बस, आमचं ठरलंय, तुम्ही पण ठरवा आणि चंद्रकांत बाटे साहेबांना बहुमताने निवडून द्या.
राम राम गणपतराव.
राम राम संपतराव, राम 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 राम.
काय रे, असा घाईघाई कुठे निघालास?
लोकांनी आठवण करून द्यायला चाललोय.
आठवण? कसली आठवण?
अरे आता निवडणुका आल्यात, आता लोक येऊन भेटतील, नाही त्या गोष्टीचं आमिष पण दाखवतील, पण आपण आपल्या मतावर ठाम राहायचं.
होय होय, आपलं मत फक्त फक्त आणि फक्त चंद्रकांत बाटे साहेबांना.
कसं बोलला, अगदी बरोबर. तुला माहितीये का, आपल्या बाटे साहेबांनी गावातल्या लोकांना वेंकी कंपनीमध्ये परमनंट केले. मियामी फार्मा, मदर रेसिपी या कंपनीच्या कर्मचाऱ्यांच्या अडचणी सुद्धा आपल्या साहेबांनी दूर केल्या. अरे एवढंच काय, आपल्या साहेबांनी गावातल्या ज्येष्ठ नागरिक लोकांना एस टीच्या प्रवासाचा मोफत पास ते काढून देण्यासाठी मोलाचं सहकार्य केलंय आणि माझ्या बानं पण काढलाय.
काय?
अरे पास. म्हणूनच आपलं मत
चंद्रकांत बाटे साहेबांना.